प्रसिद्ध रील स्टार आणि मॉडेलिंगच्या दुनियेत लाखोंनी फॉलोअर्स असलेल्या शैलेश रामगुडे याच्यावर विष्णुनगर पोलिसांनी फसवणुकीच्या गंभीर आरोपाखाली अटकेची कारवाई केली आहे. सोशल मीडियावर मैत्री आणि प्रेमाच्या जाळ्यात ओढून उच्च शिक्षित आणि मोठ्या हुद्द्यावर कार्यरत असलेल्या अनेक तरुणींना त्याने लाखोंचा गंडा घातल्याचे उघड झाले आहे. डोंबिवलीतील एका तरुणीशी मैत्री करून त्याने तिची 1.25 किलो सोनं आणि रोख 51 लाख रुपयांची मोठी आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीनंतर विष्णुनगर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत शैलेश रामगुडे याला बेड्या ठोकल्या. पोलिसांनी त्याच्याकडून 37 तोळे सोने, एक BMW car आणि चार महागडे आयफोन असा एकूण 1 ते 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शैलेश प्रकाश रामगुडे हा ठाण्यातील हिरानंदानी इस्टेटमध्ये राहतो. तो लोकप्रिय रील स्टार आहे. विशेष म्हणजे मॉडेलिंगच्या दुनियेतही त्याचे मोठे नाव आहे. त्याने इन्स्टाग्रामवर 1 मिलियनहून अधिक फॉलोअर्स आहेत. तो इन्स्टाग्रामवर तरुणींसोबत ओळख करायचा. एकदा ओळख झाली की तरुणींसोबत मैत्री आणि प्रेमाचे नाटक करायचा. विश्वास संपादन झाल्यावर या तरुणींना तो लग्नाचे किंवा इतर आमिष दाखवून भूलथापा द्यायचा. मुलीचा विश्वास संपादन झाल्यावर तो त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि मोठी रक्कम उकळायचा. या फसवणुकीच्या जाळ्यात अडकलेल्या तरुणी उच्च शिक्षित असून मोठ्या पदावर नोकरी करणाऱ्या असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अशाच प्रकारे डोंबिवलीतील एका तरुणीने विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीत आरोपीने तक्रारदार तरुणीशी मैत्री करून तिची 1.25 किलो सोनं आणि रोख 51 लाख रुपयांची मोठी आर्थिक फसवणूक केली. या तक्रारीनंतर विष्णुनगर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत शैलेश रामगुडे याला बेड्या ठोकल्या. पोलिसांनी त्याच्याकडून 37 तोळे सोने, एक BMW car आणि चार महागडे आयफोन असा एकूण 1 ते 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. विशेष म्हणजे आरोपी शैलेश रामगुडे याच्यावर यापूर्वीही ठाण्यातील कापूरबावडी पोलीस स्थानकात दोन गुन्हे दाखल आहेत. यातील एका गुन्ह्यात 43 लाख रुपये आणि दुसऱ्या गुन्ह्यात 29 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार आहे. या दोन्ही तक्रारी दोन वेगवेगळ्या तरुणींनीच केलेल्या आहेत. दरम्यान सध्या हा आरोपी विष्णुनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात असून या आरोपीने आणखी काही तरुणींची फसवणूक केली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी इतर फसवणूक झालेल्या तरुणींनाही न घाबरता संबंधित पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्याचे आवाहन केले आहे. तसेच ऑनलाईन मंचावर कोणाशीही मैत्री करण्याआधी योग्य ती खबरदारी घ्या, असे आवाहनही पोलिसांनी केले आहे.
इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून काम करणारा शैलेश प्रकाश रामुगडे या मॉडेलला विष्णुनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे. आर्थिक फसवणुकीबाबत तक्रार प्राप्त झाली होती. आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं स्वीकारून, वेगवेगळ्या भूलथापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये 1.25 किलो सोनं आणि 51 लाख रुपये रोख असं त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. याच्याविरुद्ध कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणी सुद्धा 2 गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये 43 लाख आणि एका केसमध्ये 29 लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. तर या आरोपी विरुद्ध अधिक तपास चालू आहे. आता या तपासामध्ये एकूण 37 तोळे सोनं, एक BMW car आणि 4 महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई ही DCP Atul Zende, परिमंडळ 3 कल्याण, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गहिनीनाथ गमे यांनी केलेली आहे.
सर, अजून किती म्हणजे तपासात किती मुलींना यांनी भूलथापा देऊन फसवलं असेल?
या गुन्ह्याच्या तपासात अजून 2-3 मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत.
ठीक आहे.
सर, हा आरोपी कुठला राहणार आहे नेमका?
हा आरोपी राहणार त्याचे आईवडील दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी एकटा राहतो.
दुसरा काय काम करतो सर? हा एक दुसरा दुसरा काही काम करतो का फक्त हे सर?
नाही, दुसरा काही कामधंदा करत नाही. हा मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो. त्याचे 1 मिलियनच्या वर त्याचे फॉलोअर्स असल्याचं.